तुम्ही जे आता सांगितलं उद्यापासून शिक्षक देतो म्हणून ना, तो विषय तुम्ही आता मीडियासमोर सांगा आणि जाऊन ऑर्डर काढा, आलं लक्षात ना. आणि त्याची एक शिक्षक
मी मीडियाला विनंती करतो, मी ऑर्डर करतो.
चे आमदार सध्याचे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आहेत आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज पालकांना आपल्या मुलांना वर्गातून बाहेर ठेवावं लागतं आणि ह्या ठिकाणी शिक्षक नाही म्हणून सत्र चालू झाल्यापासून इथले सर्व हे जे पालक आहेत ते आपल्या मुलांना शिक्षक द्या ही साधी मागणी करतायत. हे तर जर तुम्ही बघितलं तर मी इमारतीची सुद्धा दुरावस्था आहे ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणी अंगणवाडी ह्या ठिकाणी आहे, ते अंगणवाडी एवढी धोक्याची इमारत आहे. तुम्ही आता हे सर्व झाल्यानंतर पाहणी करायचा फोटो वगैरे घ्या, आलं शक्य नाही. मुलांच्या कपाळावरती कधीही ते सिमेंटचे ब्लॉक पडू शकतात, एवढी शिक्षणाची दुरावस्था ह्या ठिकाणी आहे. तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बाकीचं महाराष्ट्राचं शिक्षणाचा विभाग बाजूला राहू दे, निदान आपल्या मतदारसंघामध्ये जो अपुरा शिक्षक वर्ग आहे तो शिक्षक वर्ग तुम्ही तात्काळ भरा आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान जे होत आहे ते तात्काळ थांबवा. आणि अशा प्रकारच्या आपली मुलं शिकली पाहिजेत अशा प्रकारचं ज्या पालकांना वाटतंय अशा पालकांना आंदोलनात तुम्ही भाग पाडू नका, एवढंच ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.
धुरीसाहेब ज्याप्रमाणे बोलले, शाळेची दुरवस्था म्हणा किंवा शाळेच्या ज्या समस्या आहेत ह्या आम्ही सरपंच असल्यापासून 2013पासून बघतोय. आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं, आज आणि काल ह्या समस्या निर्माण झाल्या अशातली गोष्ट नाही आहे. धुरीसाहेब एवढे दिवस एवढी वर्ष राजकारणात सक्रिय आहेत. या ठिकाणी आमदारावर किंवा मंत्र्यावर टीका करण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन ही समस्या सोडवली पाहिजे. यासाठी आपले सगळ्या मुलांचे पालकवर्ग एकत्र येऊन आधी आंदोलन करीत आहेत. त्याच्यातून चांगला मार्ग निघालेला आहे. लवकरच आपल्या या शाळेसाठी शिक्षक मिळणार आहेत आणि शाळा नेहमीप्रमाणे ह्या अगोदर जशी चांगल्या पद्धतीने चालली होती त्याप्रमाणे चालणार आहे. आणि आम्ही सर्वच जण ही शाळा कशी चांगल्या पद्धतीने चालेल ह्यासाठी व्यक्तिशः प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालून असतो. त्यामुळे भविष्यात आता अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने शब्द दिला आहे तो पूर्ण होऊन ही शाळा व्यवस्थित चालेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही आजचं हे आंदोलन स्थगित करतो.
ह्या ठिकाणी आपल्याला मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अंगणवाडी इमारत आहे ह्या ठिकाणी, त्याच्या इमारतीची तुम्ही दुरावस्था बघा, ह्या ठिकाणी काय परिस्थिती झालेली आहे, आलं लक्षात नाही. ते ब्लॉक तिथं कधीही पडू शकतं ह्या मुलांच्या अंगावरती. आणि जर आपल्या माध्यमातून जर त्या शासनापर्यंत गेलं, खरं तर हा नगरपंचायतीकडे हा विषय येतो आता एकात्मिक बालविकास ह्यांचा, त्यामुळे एवढे पैसे इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा जर ह्या इमारतीसाठी खर्च केले असते तर निश्चित त्या ठिकाणी मुलांचं आरोग्यही सुरक्षित राहिलं असतं आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मुलांना त्याचा फायदाही झाला असता. या ठिकाणी अंगणवाडीच्या सेविका आहेत, त्यांना तुम्ही विचारा की मागची पटसंख्या आणि आताची पटसंख्या ह्यांच्यामध्ये महत्त्वाचं कमी होण्याचं कारण ह्या ठिकाणची फक्त इमारत आहे. त्यामुळे आपली जबाबदारी कोणी न नाकारता, आलं शक्य नाही, शिक्षणाची जी दुरावस्था झालेली आहे ती दुरावस्था शासनापर्यंत पोहोचणं ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा राजकारण वगैरे हा विषय नाही. माझ्या मुलांना शिक्षक मिळाला पाहिजे आणि ही नैतिक जबाबदारी ह्या सरकारची आहे आणि आपल्या माध्यमातून त्यांना कळू दे एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.
दोडामार्ग सावंतवाडा या शाळेमध्ये सद्यस्थितीमध्ये पटसंख्या 53 आहे आणि त्या शाळेमध्ये 2 शिक्षक कार्यरत आहेत. एक शिक्षिका प्रसूती रजेवर गेल्याने त्यांच्या जागी तिथे कळणे नंबर 1 या शाळेचे शिक्षक त्या ठिकाणी ॲडजस्ट आपण त्यांच्या रजा कालावधीपुरतं दिलेला आहे आणि ते दोघंही आता काम करतात. परंतु पालकांची मागणी होती की तिसरा शिक्षक मिळावा. या अनुषंगाने मी जाऊन पालकांची भेट घेतली. त्यासाठी पालकांनी आंदोलन केलं होतं. त्यांना विनंती केली की मुलांना वगैरे शाळेत बसवा आणि हे आंदोलन थांबवा. आपण PMC शाळा असल्यामुळे स्वयंसेवक ज्यावेळेला आपल्याकडे मिळतील त्यावेळेला आपण तिथं स्वयंसेवक देण्याचा प्राधान्याने प्रयत्न करू. तत्पूर्वी जर कुठे शिक्षक आपल्याला ॲडजस्ट झाला तर ते सुद्धा आपण तिथे ॲडजस्टमेंट करण्याचे आपण प्रयत्न करू. त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांना दोनच शिक्षक मंजूर आहेत, त्याच्यामुळं आपण कायमस्वरूपी देऊ शकत नाही. अध्यापनासाठी आपण ज्यावेळेला स्वयंसेवक नियुक्त्या होतील, जिल्हास्तरावरून ज्यावेळेला आपल्याला आदेश प्राप्त होतील स्वयंसेवक भरतीबाबत, त्यावेळेला आम्ही प्राधान्यानं त्या शाळेसाठी स्वयंसेवकाची मागणी करू आणि तिथे आम्ही स्वयंसेवक जोपर्यंत कार्यरत राहील तोपर्यंत त्या शाळेमध्ये तो असेल. शिक्षकांची आता आम्ही पडताळणी करतोय, कुठं शिक्षक जास्त आहेत. जनरली काय होतं, ज्यावेळेला आम्ही एखाद्या शाळेतून शिक्षक काढतो त्यावेळेला परत तिथले पालक आंदोलन करत आमच्याकडे येतात आणि आमच्या शाळेतले शिक्षक का काढला असा जाब आम्हाला विचारतात. त्या अनुषंगानं आम्ही उद्या, आज आणि उद्या 2 दिवसामध्ये जिथून काढता येणं शक्य होईल शिक्षक त्या ठिकाणाहून आम्ही शिक्षक काढून देण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न असेल आणि तेही आम्ही उद्यापर्यंत करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.